मनसे अध्यक्ष राज ठाकरे नाशिक मुक्कामी आहेत. उत्तर महाराष्ट्रातील 47 विधानसभांसंदर्भात उमेदवारांची ते चाचपणी करणार आहेत. इच्छुक उमेदवारांसोबत राज ठाकरे संवाद देखील साधतील आणि त्याच्यामुळे आता कशा पद्धतीनं उमेदवारांची चाचपणी मनसेकडून केली जाते हे पाहावं लागेल. स्वबळाचा नारा एकीकडे मनसेनं दिलेला आहे आणि राज ठाकरे सातत्यानं आता उमेदवारांशी चर्चा करणं, त्यांच्या मुलाखती घेणं अशा गोष्टी मागच्या अनेक दिवस करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. किरण, आज राज ठाकरे नेमकं कशा पद्धतीनं सगळ्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील, कशा पद्धतीची प्रक्रिया पुढे जाईल, कारण स्वबळाचा नारा आता मनसे देत आहे.
रिद्धी, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा नाशिक हा कधी काळी बालेकिल्ला राहिला होता. नाशिक महानगरपालिकेमध्ये एकाहाती सत्ता देण्यात आली होती, दुसऱ्या बाजूला 3 आमदार देखील नाशिकमधून देण्यात आलेले होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिककरांनी राज ठाकरे यांच्यावर विशेष असा स्वरूपाचा विश्वास दर्शवलेला होता. मात्र नंतरच्या काळामध्ये अनेक घडामोडी घडल्या, राज ठाकरेंच्या हातून नाशिकचा बालेकिल्ला देखील निसटला. मात्र आता पुन्हा एकदा मोर्चे बांधणी आणि त्यानंतर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी या आजच्या या दौऱ्याच्या निमित्तानं होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी देखील आजच्या या सगळ्या दौऱ्यामध्ये केल्या जाणार आहे.
जी
सकाळी 9 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंतचा वेळ देखील त्यासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 47 विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच मतदारसंघांच्या अनुषंगानं विधानसभा वाईज या सगळ्या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे.
निश्चित.
आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर अनेक दिवसांनंतर राज ठाकरे नाशिकला आलेले आहेत.
अगदी अगदी किरण, त्याच्यामुळे आता कुठल्या नावांची घोषणा या दरम्यान होते का हे पाहणं औत्सुक्याचं असेल. धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.